नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तुम्ही म्हणाल हे काय हेडलाईन आहे, लंडनिस्तानला गाडून टाकण्यासाठी लंडन रस्त्यावर उतरलं म्हणजे नेमकं काय झालं? तर सोपं आहे. तुम्हाला माहिती आहे आज लंडन शहराला लंडनिस्तान म्हटलं जातं. त्याचं कारण काय, तर तिथे येणाऱ्या मुस्लिम स्थलांतरितांची संख्या इतकी लक्षणीय वाढलेली आहे की ते स्वतःचा मेयर सुद्धा निवडून आणू शकतात. आणि ही परिस्थिती केवळ लंडन शहराची नाही, तुम्ही ब्रिटनमधलं कुठचंही महत्वाचं शहर घेतलं तरी तिथे परिस्थिती ही अशीच असल्याचं तुम्हाला दिसून येईल. आणि म्हणूनच लंडनिस्तानला गाडून टाकण्यासाठी लंडन जागृत झालं असं जेव्हा आपण म्हणतो, ते रस्त्यावर उतरलं तेव्हा नेमकं काय झालं ह्याचा नेम जो अर्थ आहे तो तुम्हाला आता, तो ध्वनित अर्थ आहे तो तुम्हाला अधिकाधिक स्पष्ट होत जाईल. तुम्ही जर का बघितलं तर हा जो परवाचा मोर्चा म्हणजे तेरा सप्टेंबरला एक प्रचंड मोठा मोर्चा निघाला. त्या मोर्चाचं आवाहन केलेलं होतं टॉमी रॉबिन्सन ह्या नेत्याने. त्याच्या आवाहनानुसार जवळजवळ एक लाख दहा हजार ब्रिटिश नागरिक तिथे उपस्थित होते असं रिपोर्टिंग झालं. पण प्रत्यक्षात जे वर्तमानपत्र म्हणतं एक लाख दहा हजार लोक आले होते, त्यांचं जर का ड्रोन फुटेज तुम्ही बघितलं तर माणसं कित्येक पटीने जास्त तिथे आल्याची तुम्हाला दिसेल. मग काही लोकांनी एक लाखाचा आकडा दिला, काही लोक दहा लाख सांगतायत, काही लोक तीस लाख सांगतायत. आकडा फार मोठा महत्वाचा नाही, तसा महत्वाचा आहे, लक्षणीय महत्वाचा आहे, पण एक लाख ही लपवायची फिगर झाली, दहा लाख ही कदाचित कॉन्झर्वेटिव्ह एस्टिमेट असेल, तीस लाख कदाचित जास्त गवगवा असेल. पण आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते की ब्रिटनच्या सर्व भागांमधून मोर्चामध्ये भाग घेण्यासाठी नागरिक आले, सर्व भागांमधून आलेले होते. कारण हे जे लंडनिस्तानचं जे खूण आहे ना, ते आज ब्रिटनच्या प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये मूळ ब्रिटिश नागरिक जो आहे त्याला त्यांनी भंडावून सोडलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर का टॉमी रॉबिन्सन ज्या नेत्यांनी हा मोर्चा आयोजित केलेला होता, बोलावलेला होता, त्याच्या काही मुलाखती बघा तर तो त्याच्या मनामध्ये अतिशय स्पष्ट आहे आणि दोन हजार चार सालापासून स्पष्ट आहे. त्याचे जे अनुभव आहेत ते तो दोन हजार चार सालापासूनचे आपल्याला सांगतो. मुलाखत तुम्ही कुठचीही बघा, त्याचं एखादं भाषण ऐकलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला त्याची बॅकग्राऊंड कळेल की टॉमी रॉबिन्सननी काय पद्धतीचा लढा दिलेला आहे ब्रिटनच्या समाज जीवनासाठी. आणि टॉमी असं म्हणतो की तुम्हा एक त्याला काय म्हणतात की एक वदंता पसरलेली आहे की ही सुद्धा व्हाईट सुप्रीमसिस काइंड ऑफ चळवळ आहे म्हणून, परंतु ती केवळ व्हाईट सुप्रीमसिस नाही. खुद्द टॉमी रॉबिन्सन म्हणतो की ब्रिटन मधल्या केवळ गोऱ्यांना नाही तर इथल्या काळ्यांना सुद्धा पाकिस्तानी गँग्स टार्गेट करतात, लक्ष बनवतात आणि त्यांचे बळी जे आहेत ते दोन्ही कम्युनिटीज मध्ये आहेत. आणि म्हणून रॉबिन्सन म्हणतो की मी या दोन्ही कम्युनिटीजना जागृत करण्याचा प्रयत्न गेली वीस वर्ष केलेला आहे. गेल्या वीस वर्षामध्ये ब्रिटन मधलं चित्र कसं बदललेलं आहे लक्षात ठेवा. पाकिस्तानी गँग्स तिकडे जातात, गोऱ्या मुलींना टार्गेट करतात, त्या आधी हेरून ठेवतात, शाळकरी मुलींवरती लक्ष ठेवतात. टीन एज गर्ल्स म्हणजे तेरा चौदा वर्षाच्या मुली यांना सुद्धा बळी पाडलेला आहे. त्यांना फसवून न्यायचं, त्यांच्याशी बोलायचं, त्यांना कुठेतरी बोलवायचं, त्यांना ड्रग्ज दिले जातात. त्या ड्रग्सच्या प्रभावाखाली त्यांच्यावर किती जण त्यांच्यावरती अत्याचार करतात हे त्या मुलीला नंतर आठवत सुद्धा नाही. कित्येक दिवसांच्या अत्याचारानंतर ती भानावरती येते, त्यावेळेला तिची रवानगी एका या तुरुंगातून दुसऱ्या तुरुंगात होते. ते विकून टाकतात त्यांना आणि पुढच्या गँग्सकडे पाठवलं जातं. अशा प्रकारे शेकडो नव्हे हजारो मुलींचं अपहरण झालेलं आपल्याला दिसून येतं. मामला तिथेच थांबत नाही. ह्या मुलींचे नातेवाईक जर का पोलिसांपर्यंत गेले तर पोलीस आधी दखल घेत नाही. त्याच्या विरोधामध्ये लोकांचा संताप आहे असं दिसलं तर थोडीफार जुजबी चौकशी करतात, त्याच्यामध्ये कोणीही सिरियसली त्याची दखल घेत नाही. आणि ही परिस्थिती का आली? ही परिस्थिती आली आहे कारण हे ज्या पाकिस्तानी गँग्स आहेत त्यांना राजकीय आश्रय आहे. राजकीय आश्रय असल्याशिवाय पोलीस अशा कंप्लेंट्सकडे दुर्लक्ष करतील हे संभवूच शकत नाही. यदा कदाचित पोलिसांनी पुढाकार घेऊन त्याच्यामध्ये जर का काही केलं आणि खटला भरला गेला तर कोर्ट तर त्याच्या दहा पावलं पुढे गेलेली आहे. कोर्ट म्हणतात की ज्या अर्थी इस्लाम हा धर्म आम्ही धर्म म्हणून स्वीकारलेला आहे ना, मग त्याच्यानुसार त्यांना आचरण करायला परवानगी आहे. तेव्हा कोर्टाच्या ऑर्डर्स आपल्याला दिसून येतात की हे पाकिस्तानी लोक कोर्टामध्ये आर्ग्यू करतात की माझ्या धर्मानुसार मला त्या मुलीला अपहरण करणं हे माझ्या धर्मामध्ये त्याची अनुज्ञा आहे, तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणं हे मला अनुज्ञा आहे, त्याची ती अनुज्ञा आहे की नाही ह्याबद्दल मला काही म्हणायचं नाहीये, कारण मी काही त्या विषयाची तज्ञ नाही. पण कोर्टात अशी आर्ग्युमेंट्स केली जातात आणि लंडन मधली आणि एकूणच युनायटेड किंगडम मधली कोर्ट्स अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते अपहोल्ड करताना दिसतात. ही धक्कादायक बाब. त्याचाच अर्थ असा की तिथले जे ब्रिटिश नागरिक आहेत, मग ते गोरे असोत किंवा काळे असोत, त्यांना आपल्या तक्रारी सोडवायच्या तर त्यांच्या मागे ना पोलीस यंत्रणा आहे, ना राजकीय व्यवस्था आहे, ना सरकार आहे आणि न्याय व्यवस्था सुद्धा. मग अशा परिस्थितीत त्या लोकांनी जायचं कुठे? टॉमी रॉबिन्सन म्हणतो की मी जेव्हा जेव्हा मोर्चे काढायचा प्रयत्न केला, लोकांना संघटित करायचा प्रयत्न केला, तेव्हा माझ्याच आईच्या घरावरती हल्ले झाले. आणि हे हल्ले हे एकटे दुकटे नाहीयेत. त्यांनी एका छोट्याशा काउंटीचा उल्लेख केला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं इथली अडुसष्ट घरं फोडली गेली, अडुसष्ट घरांवरती निर्घृण हल्ले झाले. अतिशय काही घरांमध्ये तर वयोवृद्ध जोडपी राहतात ज्यांचं वय ऐंशीच्या पलीकडे गेलेलं, त्यांच्या काचा फोडून टाकल्या जातात. त्या काचा त्यांनी परत लावल्या तर त्या परत फोडल्या जातात. वारंवार तेच केलं जातं. लोकांच्या हातामध्ये आज पैसा उरलेला नाही, पण अशा प्रकारच्या हल्ल्यांना त्यांना तोंड द्यावं. आणि तोंड देणार म्हणजे काय? त्यांच्या हातामध्ये प्रतिकारासाठी काही आहे का? प्रतिकारासाठी काही नाही. आणि मग तुम्ही विचाराल की हे जे पाकिस्तानी गँग्स तिकडे बोकाळलेल्या दिसत आहेत तुम्हाला, त्यांच्या उदरनिर्वाहाचं काय? उदरनिर्वाहाच्या गोष्टी अतिशय स्पष्ट आहेत. जे फ्रान्समध्ये घडलंय तेच ब्रिटनमध्ये घडतंय. सरकार सवलती देते. प्रत्येक मूल जन्माला आलं की त्या मुलाच्या नावाने पैसा मिळतो. शी चार पाच दहा मुलं तुम्ही जन्माला घातलीत की त्यांना जो पैसा मिळतो त्याच्यात त्यांचं कुटुंब चालतं. एक परवा छोटासा मी एक तुम्ही व्हिडिओ तर तुम्हाला हजारोनी मिळतील, त्याच्यात तो माणूस, त्याच्यात चार बायका आहेत, प्रत्येक बायकोला दोन तीन दोन तीन मुलं आहेत, प्रत्येकीसाठी स्वतंत्र घर आहे. ब्रिटिश नागरिक म्हणतात आम्हाला राहायला घर नाही, आणि ह्यांना सरकार हॉटेलमध्ये ठेवतंय, मोठमोठ्या घरं त्यांना देतंय, फुकट देतंय.
त्याच्यासाठी त्यांना पैसा लागत नाही. ही परिस्थिती जी आहे ह्या सगळ्यामधून ब्रिटन कर्जबाजारी झालेला आहे, त्याच्यावर आर्थिक संकट आलेलं आहे. जसा फ्रान्स हा I am F कडे आज जाऊ इच्छितो तसाच ब्रिटन सुद्धा I am F कडे जाऊ इच्छितो, कारण कर्जबाजारी झाले. पण इतकं झालं तरी सुद्धा त्यांचे राज्यकर्ते जे आहेत, फ्रान्समध्ये मॅक्रॉनचं राज्य आणि त्यांचा कोण जो नेमला जाईल तो पंतप्रधान आणि कियर स्टार्मर ह्यांच्यात काय फरक आहे? काही फरक नाही. कियर स्टार्मर आले, त्यांच्या आधी अजून कोणी होतं, त्याच्या आधी ऋषी सुनाक होते, स्वेला ब्रेव्हरमन गृहमंत्री म्हणून काम करत होत्या, त्यांनी एक्झॅक्टली याच शब्दामध्ये या सगळ्या समस्येचं वर्णन केलेलं होतं, पण काही उपयोग झाला नाही. तेव्हा आता सुद्धा टॉमी रॉबिन्सनच्या आवाहनानंतर तीस लाख ब्रिटिश नागरिक जर का रस्त्यावर उतरले असतील तर त्याची राजकीय नोंद कोणी घेणार आहे की नाही हा प्रश्न आहे. आणि ही राजकीय नोंद कोणी घ्यायची आहे तर त्या राजकीय पक्षांनी घ्यायची आहे जे सत्तेवर बसलेले आहेत. पण त्यांच्यामध्ये तशा कुठल्याही हालचाली चालू असताना आपल्याला दिसत नाही. या मोर्चाचं वैशिष्ट्य असं होतं की त्याला ऍड्रेस केलं, त्यांच्या समोर भाषण केलं ते इलॉन मस्कने, ऑनलाईन भाषण केलं इलॉन मस्कनी आणि त्यांनी सांगितलं मरायला तयार व्हा तर तुम्ही संस्कृती जगवू शकाल. हा प्रश्न असा सुटणार नाही. हा इशारा इलॉन मस्कने दिला. इलॉन मस्क, मला आठवत असेल मी जानेवारीमध्ये सुद्धा काही व्हिडिओ केलेले होते आणि त्या काळापासून इलॉन मस्क हा ब्रिटन मधले नागरिक असतील, फ्रान्स मधले असतील, जर्मनीतले असतील, या सगळ्यांना धीर देताना दिसतो. आणि हा जो प्रश्न आहे या प्रश्नाच्या विरोधात एकत्र या, लढा द्या, प्रतिकार करा, तर तुम्ही जगाल, तर तुम्ही उराल, म्हणून कळकळीने सांगतो आहे. इलॉन मस्कनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं ही एक विचित्र गोष्ट आहे. आज परिस्थिती वाईट आहे. मी फ्रान्सवरती केला, जर्मनीमध्ये ए एफ डी नावाची जी पार्टी आहे जिच्यासाठी असंच इलॉन मस्कनी एक ऑनलाईन भाषण ठोकलेलं होतं, त्या पार्टीचे सात नेत्यांचा खून झालेला. सात नेत्यांचा खून होऊ शकतो. चार्ली कर्कचा खून झाला म्हणून अमेरिका हादरली. जर्मनीने काय करायचं? कोण करतंय हे खून? कोण घडवून आणतंय हे सगळं षडयंत्र? काहीही कल्पना नाही. आणि म्हणूनच एक भारतीय सुजाण नागरिक म्हणून आपल्याला ह्या समस्येची कल्पना पूर्णपणे आहे. आज आपण इथे ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहोत म्हणून काहीतरी बोलू शकतोय. लंडन मधले लोक असतील, ब्रिटन मधले लोक असतील, त्यांच्याकडे तेवढं मनोधैर्य उरलंय का हा प्रश्न आहे. आणि ह्या नंतरच्या निवडणुकांमध्ये ज्या ट्रॅडिशनल पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांच्या सोबत लोक जाणार की नव्या पार्टीचा उदय होणार हा प्रश्न आहे. कारण ज्या अस्तित्वात पार्टीज आहेत आणि ज्या आलटून पालटून सत्तेवर येतात त्या ह्या समस्येला शिंगावर घ्यायला तयार नाहीत, ही वस्तुस्थिती. म्हणून लंडनमध्ये जो मोर्चा निघाला, जो प्रचंड मोर्चा निघाला, त्याचं मूळ हे मूळ नागरिक विरुद्ध स्थलांतरित वगैरे असं काही नसून ते थेट पाकिस्तानी गँग्सच्या विरोधामध्ये उभं राहिलेलं आंदोलन आहे. लंडनिस्तान ज्यांनी तयार केला त्या लंडनिस्तानच्या निर्मात्यांच्या विरोधामध्ये मूळ लंडनकर हे रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसतात आणि ही घटना मोठी आहे. कारण कुठलाही समाज जो आहे, संपूर्ण मोर्चा तुम्ही बघाल बऱ्यापैकी शांततेत होता, काही ना काही सुटपुट अशा घटना घडल्या तिकडे, नाही म्हणता येत नाही, पण जसं नेपाळमध्ये घडलं तसं लंडनमध्ये झालेलं आपल्याला दिसणार नाही. पण तिथे सत्तेला हादरवून टाकणारी एक घटना घडली, ही त्यातली फार मोठी जमेची बाजू आहे. या सगळ्यामध्ये भारतीयांनी काय बाजू घ्यावी हा प्रश्न आहे. कारण अशा पद्धतीने दुसऱ्या एका देशाचा हस्तक्षेप ब्रिटनच्या राज्यकारभारामध्ये होतो आहे, त्याच्या समाज जीवनामध्ये होतो आहे आणि तो का व्हावा लागतोय हा प्रश्न आहे. का करावा लागतो? कारण आतल्या शक्ती जर का इतक्या दुर्बळ झाल्या असतील त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आणि त्यांना जर का बाहेरून मनोधैर्याची गरज असेल तर इलॉन मस्कने ते जरूर द्यावं, आपण त्याचा स्वागत करायला पाहिजे. पण अमेरिकन सरकार त्याच्याबाबत काय भूमिका घेणार हा खरा प्रश्न आहे. कारण इलॉन मस्क आज सरकारमध्ये नाही, त्याची भूमिका जी आहे ती अमेरिकन सरकार सोबत असेल असं नाही. एकंदरीतच हा सगळा जो जे दुष्टचक्र आहे ते कसं आहे लक्षात घ्या की सगळे युरोपीय देश जे आहेत ते आर्थिक समस्येच्या विळख्यात सापडलेले आहेत आणि ही समस्या जी आहे ती कमी करण्याऐवजी ट्रम्प यांचं सरकार ती वाढेल कशी ह्याच्याकडे पावलं टाकतंय आणि ती ती जी उपाययोजना चाललेली आहे ट्रम्पची तो एक वेगळा कथानकाचा भाग आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या.